नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Light of Life Trust च्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करूयात आता दहावी मराठीवरती, कुमार भारतीवरती आणि व्याकरणाचा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग, ज्या व्याकरणावरती आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला दोन मार्कांचे प्रश्न विचारले जातात, हा व्याकरणाचा भाग म्हणजे समास. तर मित्रांनो, आज आपण समास बघून घेऊयात. पण पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपला यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ जे आहेत त्याच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा मित्रांनो, समासाचा जर विचार केला तर पाठ्यपुस्तकातील भाषा अभ्यास या शीर्षकाखाली असलेल्या व्याकरण घटकांवर आधारित पुढील प्रमाणे कृती विचारल्या जातात. याच्यामध्ये बघा, समासाच्या रिलेटेड म्हणजे समासावरती कसे प्रश्न विचारले जातात. पहिली गोष्ट, सामासिक शब्द आणि त्याचं नाव, जोड्या वगैरे या संदर्भातला प्रश्न, सामासिक शब्दांचा विग्रह करा किंवा समासाचं नाव लिहा या प्रकारचा प्रश्न, त्याचबरोबर विग्रहावरून सामासिक शब्द लिहा अशा प्रकारचा प्रश्न असू शकतो आणि त्याचबरोबर समासाच्या नावावरून सामासिक शब्द लिहा इत्यादी प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. पण आता त्याच्याकडे न बघण्यापेक्षा आपण सुरुवातीला अगोदर इथं बघूयात की बाबा समास म्हणजे नेमकं काय. तर या ठिकाणी दिसतंय, जेव्हा दोन किंवा अधिक शब्दांमधील परस्पर संबंध दाखवणारे शब्द, बरं का, ज्यावेळेस दोन किंवा अधिक शब्दांमधील परस्पर संबंध दाखवणारे शब्द यांचा लोप होऊन त्यांचा एक जोड शब्द तयार होतो, दोघांचा एक जोड शब्द तयार होतो, तेव्हा शब्दांच्या या एकीकरणाला समास म्हणतात. म्हणजे शब्दांच्या एकीकरणाला समास म्हणतात. आता आपण उदाहरण जर समजून घेण्याचा प्रयत्न केला तर एक उदाहरण पण आपण समजून घेऊ की बाबा समासाची व्याख्या बघितली, उदाहरण काय माहिती आहे का मित्रांनो, समजा उदाहरणार्थ महाराष्ट्र. आता महाराष्ट्र म्हणजे महान असे राष्ट्र, म्हणजे महान राष्ट्र यांच्यापासून या दोन शब्दांच्या एकीकरणापासून महाराष्ट्र शब्द तयार झाला, याला आपण म्हणू शकतो समास. आता या समासाचे जे काही प्रकार आहेत त्याच्यामध्ये तीन मुख्य प्रकार आहे. एक कर्मधारय समास, दुसरा द्विगु समास आणि तिसरा द्वंद्व समास. असे तीन समास आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात. तिघांपैकी कधी कधी तीनहींवरती वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर पहिला आपण कर्मधारय समास म्हणजे काय तो समजून घेऊयात. बघा मित्रांनो, एकदम सोपा आहे. कर्मधारय समास म्हणजे काय, या समासामध्ये पहिले पद विशेषण आणि दुसरे पद नाम असते. ओके, पहिले पद काय असतं विशेषण आणि दुसरे पद नाम असते. उदाहरणार्थ नीलकमल, नीलकमल असं बघा इथं नीलकमल, नीलकमल बघा या ठिकाणी नीलकमलचा जर विचार केला आपण, इथं थोडंसं वरती प्रिंटिंग मध्ये मिस्टेक झाले पण इथं लक्षात घ्या, नीलकमल, नीलकमलचा जर तुम्ही विचार केला तर नीलमध्ये नील आणि कमल, इथं कमळ जे आहे, कमल जे आहे बाबा, कमळ हे एक नाम आहे आणि त्याच्या अगोदर नील म्हणजे निळे आहे, नील म्हणजे निळे, म्हणजे हे काय बाबा विशेषण. म्हणजे या ठिकाणी तुम्ही एक विचार केला की बाबा कमळ जे आहे ते कसे आहे, निळे आहे, नीलकमल, नील असे ओके, नील असे कमल, नील कमल म्हणजे नील असे कमल, अशा प्रकारे आपण हा सामासिक शब्द जो आहे तो विग्रह त्याचा आपण करू शकतो. इथं नील शब्द इथं जोडून पाहिजे, नील असे कमल. आता या ठिकाणी महाराष्ट्राचा जर विचार केला तर महान असे राष्ट्र, महाराष्ट्र, महान जे आहे ते विशेषण आहे राष्ट्राबद्दल. राष्ट्र कसं आहे? महान आहे. महान विशेषण, राष्ट्र जे आहे काय बाबा? नाम आहे. म्हणजे पहिले पद विशेषण, दुसरे पद नाम असेल तर समजायचं हा कर्मधारय समास आहे. कर्मधारय समास ओळखता आला पाहिजे. नरसिंह, सिंहासारखा नर, म्हणजे एक नाम असेल एक विशेषण असेल तर समजायचं की बाबा तो समास जो आहे तो कर्मधारय समास असेल. अशा प्रकारे आपण कर्मधारय समास जो आहे तो समजून घेऊ शकतो. आता आपण काय करू, समास तर समजून घेऊ, पण समास समजून घेतल्यानंतर त्यावरची उदाहरणं बघूयात, परीक्षेला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात यावरती सुद्धा आपण शेवटी चर्चा करूयात, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाहीये. बघा पुढचा मुद्दा, पुढचा जो समास आहे द्वंद्व समास. आता द्वंद्व समासामध्ये तीन महत्वाचे मुद्दे आहेत, तीन महत्वाचे मुद्दे असतात किंवा तीन प्रकार पडतात. बघा या समासामध्ये दोन्ही पदांना समान महत्व, दोन्ही पदं आहेत त्या दोन्ही पदांना समान महत्व असणार आहे या समासामध्ये, त्याला आपण म्हणतो द्वंद्व समास. बघा कसं याच्यामध्ये लक्षात घ्या, जेव्हा समान प्राधान्य असलेले दोन शब्द एकत्र येऊन नवीन जोड शब्द तयार होतो तेव्हा त्या समासाला द्वंद्व समास म्हणतात. व्याख्या लक्षात ठेवायची गरज नाही. द्वंद्व समास म्हणजे काय बाबा, दोन पदं असेल, दोन्ही पदांना समान महत्व आहे. उदाहरणार्थ बघा इथं याच्यामध्ये अनेक प्रकार आहेत, तीन प्रकार आहेत सॉरी. पहिला इतरेतर द्वंद्व बघू. याच्यामध्ये काय बाबा, आई वडील. आता आई वडील हा शब्द जर बघितला तर तुम्ही आई आणि वडील या दोघांना समान समान महत्व आहे. आई आणि वडील दोघांना समान महत्व आहे. खरे खोटे शब्द बघितला, हा एक वैकल्पिक द्वंद्व आहे. हे प्रकार जे आहेत ते डिटेलमध्ये आपण समजून घेऊ, पण इथं दोघांना समान महत्व आहे. इथं गप्पा गोष्टी सगळ्यांना समान महत्व आहे. ओके, गप्पांना पण समान महत्व आहे, तेवढंच महत्व आहे, गोष्टींना पण तेवढंच महत्व आहे. आता याच्यामध्ये जे प्रकार आहेत ते समजून घेऊयात. पहिली गोष्ट इतरेतर द्वंद्व म्हणजे काय बघा, आता आई वडील, आता आई वडिलांचा जर विचार केला तर आई आणि वडील दोन्ही सुद्धा पाहिजेत. मग इथं आई आणि वडील म्हणजे या दोघांना जोडण्यासाठी आपण कशाचा आणीचा वापर केला. ज्यावेळेस या दोन सामासिक शब्दांना, या दोन शब्दांना आपण जोडण्यासाठी आणीचा वापर करतो, दोन पदांना जोडण्यासाठी आणि त्याचबरोबर व चा वापर करतो, त्याला आपण इतरेतर द्वंद्व म्हणतो. काय बाबा, ज्यावेळेस विग्रह होत असताना त्या दोन पदांना जोडण्यासाठी आपण आणीचा वापर करतो किंवा व चा वापर करतो, त्यावेळेस तो समास जो आहे तो इतरेतर द्वंद्व समास होतो. जसं राम लक्ष्मण, मग राम आणि लक्ष्मण दोन्ही सुद्धा महत्वाचे आहेत. राम आणि लक्ष्मण, राम किंवा लक्ष्मण नाहीये, वनामध्ये राम जाईल किंवा लक्ष्मण जाईल असं नाहीये, राम आणि लक्ष्मण दोघे जातील, दोघांना महत्व आहे. सीता आणि गीता, सीता गीता, सीता आणि गीता, राम श्याम, राम आणि श्याम, दोघांना जोडण्यासाठी पण आणीचा जर वापर केला तर तिथं इतरेतर द्वंद्व समास होतो. आता इथं बघा ना, वैकल्पिक द्वंद्व समास म्हणजे काय, आता जो सामासिक शब्द असतो खरे खोटे, एखादी गोष्ट खरी असू शकतो किंवा खोटी असू शकतो शकते. एखादी गोष्ट खरी आणि खोटी एकाच टायमाला दोन्ही नसू शकते. एक तर ती खरी असेल किंवा ती खोटी असेल. इथं दोघांना जोडण्यासाठी आपण किंवाचा वापर केलेला आहे. मग ज्यावेळेस सामासिक शब्दाचा विग्रह झाल्यानंतर त्या दोन पदांना जोडण्यासाठी आपण किंवाचा वापर करतो, त्याचबरोबर अथवाचा वापर करतो, तेव्हा आपण त्याला म्हणतो वैकल्पिक, म्हणजे ऑप्शन आपण म्हणतो ना, वैकल्पिक द्वंद्व समास. बरे वाईट, एखादी घटना बरी असेल किंवा वाईट असेल, म्हणून बरे किंवा वाईट ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस इतरेतर द्वंद्व समास होतो. ओके, तुमच्या लक्षात आलं असेल द्वंद्व समासमध्ये दोन म्हणजे दोन्ही पदांना समान महत्व, आणि ज्यावेळेस त्या दोन पदांचा विग्रह होतो त्यावेळेस त्या दोन पदांना जोडण्यासाठी ज्यावेळेस आणीचा वापर होतो त्यावेळेस तो इतरेतर द्वंद्व समास होतो, आणि दोघांना जोडण्यासाठी किंवाचा वापर झाला तर समजायचं वैकल्पिक द्वंद्व. आणि तिसरा प्रकार सोपा आहे, समाहार द्वंद्व. म्हणजे काय बाबा, गप्पा गोष्टी, मग तिथं विग्रह कसा होतो, गप्पा गोष्टी वगैरे, मीठ भाकर, मीठ भाकर भाकर वगैरे अशा प्रकारचे जर शब्द असतील तर तिथं आपण म्हणतो समाहार द्वंद्व. तर अशा प्रकारे मित्रांनो हा समास आपण समजून घेऊ शकतो. आता आपण तिसरा जो समास आहे, तिसरा आणि महत्त्वाचा एकदम सोपा समास आहे. तिसरा समास खूप सोपा आहे बघा, द्विगु समास. द्विगु समास म्हणजे काय, या समासामध्ये पहिले पद संख्या विशेषण, पहिले पद काय संख्या विशेषण आहे, तर तो द्विगु समास. बघा या ठिकाणी नवरात्र बरं का, नवरात्र, इथं नऊ रात्रींचा समूह हा जोडून आलेला आहे, हा असा जोडून नाही पाहिजे, इथं प्रिंटिंग मिस्टेक आहे, लक्षात घ्या. इथं नऊ रात्रींचा समूह असा, नवरात्र म्हणजे नऊ रात्रींचा समूह, नवरात्र. बघा याच्यामध्ये नऊ जो आहे, नऊ, इथं काय आलं बाबा, नऊ आलेला आहे. ओके, हा नऊ आलेला आहे. हा नऊ म्हणजे काय बाबा, संख्या विशेषण. पहिले पद काय बाबा, संख्या विशेषण दिसलं की तो द्विगु समास. इथं चौकोन, चार कोणांचा समूह, त्रिकोण, तीन कोणांचा समूह, षटकोन अशा प्रकारचा शब्द आला तर त्याला म्हणायचं आपण द्विगु समास. द्विगु समास ओळखणं खूप सोपं, पहिलं पद संख्या विशेषण द्विगु समास, विषय संपला. आता आपण काही उदाहरणं बघूया, एक उदाहरण बघूया, त्या उदाहरणाच्या माध्यमातून समजून घेऊयात. आता दश दिशा, दस दिशा म्हणजे दहा दिशांचा समूह, म्हणजे इथं पहिलं पद संख्या विशेषण आलं, संख्या आली म्हणजे कुठला समास, द्विगु समास. मातृभूमी, मातृ हीच भूमी, भूमी हीच माता, मातेसारखी भूमी आपण म्हणू शकतो. मग इथं काय होऊ शकतो बाबा, तुमचा कर्मधारय समास. त्याच्यानंतर दहा बारा, मग दहा किंवा बारा आपण म्हणू शकतो, म्हणून इथं किंवा आला म्हणजे इथं तुमचा दो दो, भीम अर्जुन, भीम आणि अर्जुन दोघं सुद्धा सोबत असतील. या ठिकाणी बघा इथं आपण यांची उत्तर जर समजून घेण्याचा प्रयत्न केला तर इथं बघा हा पहिला जो आहे दस दिशा द्विगु समास, कारण पहिला जो आहे आपल्याकडं पहिलं जे पद आहे ते पद काय आलेलं आहे बाबा, संख्या विशेषण. इथं मातृभूमी कर्मधारय समास, दहा बारा. आता तुम्ही म्हणाल दोन्ही पद इथं संख्या आहेत, याला तुम्ही संख्या विशेषण संख्या विशेषण पहिलं पद बाबा संख्या आहे, पण दुसरं पण संख्या आहे, संख्या विशेषण आहे. इथं दोघांना समान महत्व आहे, दहाला पण समान महत्व आहे, बाराला पण. मग एखादी संख्या जी आहे समोर तुमची असणारी ती एकाच वेळेस दहा आणि बारा नसू शकते, एकतर ती दहा असू शकते किंवा बारा असू शकते. म्हणून इथं दोदो समास आहे, पण तो दोदो समास कसला आहे, वैकल्पिक द्वंद्व समास आहे. वैकल्पिक कारण दहा किंवा बारा असणार आहे. आणि भीमा अर्जुन म्हणजे भीम आणि अर्जुन असणार आहे. भीमा अर्जुन म्हणजे भीम आणि अर्जुन दोघं जण या ठिकाणी सोबत असणार आहे, त्याच्यामुळे तो इतर इतर दोदो समास. भीम आणि अर्जुन, भीमा अर्जुन, भीमला पण तेवढं महत्व आहे, अर्जुनला पण तेवढं महत्व आहे, पण दोघांना जोडण्यासाठी ज्यावेळेस त्याचा विग्रह होईल त्यावेळेस भीम आणि अर्जुन आपण म्हणू. आणि आणि आला म्हणजे काय आला, इतरतर दोदो आला, विषय संपला. अशा प्रकारे हा प्रश्न आपण बघू शकतो. त्यानंतर पुढे बघा, इथं तुम्हाला एक दिसला इथं वसतीसाठी गृह म्हणजे वसतिगृह, सामासिक शब्द तयार करायला विचारला जाऊ शकतो. कधी कधी बोर्डाच्या परीक्षेला असा सुद्धा प्रश्न येतो की बाबा सामासिक शब्द तयार करा. मग इथं आपण म्हणू शकतो वसतीसाठी गृह म्हणजे वसतिगृह. खाणे पिणे वगैरे म्हणजे तुम्ही खाणे पिणे लिहू शकता. बाप आणि लेक म्हणजे बाप लेक. धर्म किंवा अधर्म म्हणजे धर्माधर्म, अशा प्रकारे आपण त्याला लिहू शकतो. ठीक आहे, बघा इथं तुमच्याकडे उत्तर या ठिकाणी तुम्हाला दिसतात. वसतीसाठी गृह, वसतिगृह, खाणे पिणे वगैरे म्हणजे खाणे पिणे फक्त, बाप आणि लेक बाप लेक, हा दो दो आहे म्हणजे इतरतर दो दो आहे. धर्म अधर्म, धर्म किंवा अधर्म असेल म्हणजे धर्म अधर्म म्हणजे वैकल्पिक दो दो झाला, म्हणजे तुम्हाला फक्त इथं याचा सामासिक शब्द लिहायचा होता विग्रहावरून. ठीक आहे, तर अशा प्रकारे एकंदरीत प्रश्न आपल्याला येऊ शकतात परीक्षेला. इथे बघा, इथं तुम्हाला साधने सामासिक शब्दांचा विग्रह करायचा आहे. घन <clears throat> या बघा या ठिकाणी यांचा जर तुम्ही विग्रह करायला गेला तर या ठिकाणी बघा इथं तुम्हाला येत आहे की आपल्याला इथं काय जोड्या लावा. बघा या ठिकाणी हा एक प्रश्न आहे की बाबा तुम्हाला जोड्या लावा, हा प्रश्न खूप जास्त वेळा बोर्डाच्या परीक्षेला येतो. आता इथं जोड्या लावा म्हणजे बघा ऊन पाऊस, आता ऊन पाऊस म्हणजे काय बाबा या ठिकाणी आपण म्हणू शकतो बाबा, त्याच्या अगोदर बघा या ठिकाणी ऊन पाऊस, ऊन पाऊस म्हणजे बाबा तो झाला तुमचा कुठला दो दो समास झाला, ऊन पाऊस, ऊन किंवा पाऊस अशा प्रकारे सुद्धा आपण या ठिकाणी म्हणू शकतो. बघा इथं <clears throat> तो झाला इतरेतर दो दो, ऊन पाऊस म्हणजे ऊन किंवा पाऊस आपण म्हणतो ना, त्याच्यामुळे तो सॉरी ऊन ऊन आणि पाऊस या ठिकाणी याचा विग्रह इथं केलेला आहे. आणि ही त्यांची जी उत्तर आहेत ती तुम्ही या ठिकाणी नीट व्यवस्थित समजून घेऊ शकता. ठीक आहे, आता हा तक्ता त्या मला दिसतोय, तुम्हाला दिसतोय आणि ही त्यांची उत्तरं. सप्त स्वर्ग, आता इथं सप्त जो दिलाय सात स्वरा स्वर्गांचा समूह, सप्त आला म्हणजे तुमचा सात आला म्हणजे पहिलं जे पद आहे ते संख्या विशेषण आलं म्हणजे तो झाला तुमचा द्विगु समास. बरे बरे वाईट म्हणजे बरे किंवा वाईट, बरे किंवा वाईट म्हणजे तुमचा वैकल्पिक दोदो आला. पितांबर, पितांबर म्हणजे कर्मधारय समास आणि ऊन पाऊस तो तुमचा झाला इतरेतर द्वंद्व समास, ऊन आणि पाऊस. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण काय करू शकतो, या प्रश्नांकडे बघू शकतो आणि अशा प्रकारचे प्रश्न जे आहेत ते आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात. ओके, तर आजच्या चर्चेमध्ये मित्रांनो आपण इथंच थांबूयात. आज आपण समास जो आहे या घटकावर चर्चा केली. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एक व्याकरणाचा जो घटक आहे त्यावरती चर्चा करू. व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.